हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपलं DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण कंबाईन पूर्व परीक्षेचे ॲनालिसिसचे व्हिडिओ पाहिले, त्यानंतर आपण टॉपिक वाईज जातोय. तुम्हाला मी त्यामधले प्रत्येक विषयाचे कुठले कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत ते सांगत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मॅथ्स आणि रिझनिंगचं काय करायचं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 2023मध्ये जो पेपर झाला त्यामध्ये आपल्याला जवळपास 20 प्रश्न आले होते आणि या 20 प्रश्नामध्ये आपल्याला जास्तीत जास्त भर हा मॅथ्सवरती होता, रिझनिंगचा थोडा भर आपल्याला कमी झालेला दिसतोय. सो आपल्याला गणिताची तयारी करणं तर आवश्यकच आहे. आपण आपल्या डेलीचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती सुद्धा 2 तासचाच आपण टार्गेट देतोय मॅथ्सचं, तर तुम्हाला डेली हे करणं आवश्यक आहे. चला तर मग पाहूया या व्हिडिओमध्ये आपण की कशा प्रकारे आपल्याला गणिताचं प्लॅनिंग करायचं आहे किंवा कुठले कुठले टॉपिक्स करायचे आहेत. आता पहा, त्यासोबत आपण एक पेड ग्रुप चालू केलेला आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. तर या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला डेलीचे कंबाईनसाठी टार्गेट्स दिले जातात, त्यासोबत काही महत्त्वाच्या नोट्स, त्यासोबत काही नोटिफिकेशन आणि आपल्या आयोगाचे पेपर्सची एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये 2011 ते 2023चे सर्व पेपर्स आयोगाचे जे काही फायनल आन्सर की असते त्यानुसार टिक केलेले तुम्हाला एक ई बुकसुद्धा मिळतं त्या ग्रुपवरती जॉईन झाल्यानंतर. सो 30 रुपये त्याची फी आहे. डिटेल्स सगळे त्यावरती तुम्हाला दिसत असतील स्क्रीनवरती. तर 2 कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्यातल्या कुठल्याही क्रमांकावरती संपर्क तुम्ही करू शकता. चला तर मग पाहूया आपण आता की गणिताची तयारी कसं करायचं. तसं तर आपण जेव्हा ॲनालिसिस पाहिलं होतं तेव्हा मी तुम्हाला टॉपिक वाईजच दिलेला आहे, याच्यामध्ये सब टॉपिक असं द्यायचं काही कामच नाही आहे गणिताचं, सरळ सरळ हे टॉपिकच आहेत तुम्हाला दिलेले. फक्त आपल्याला करायचं काय आहे तर आता हा जो काही 2023चा पेपर आहे यामध्ये असलेले प्रत्येक टॉपिक, त्यानंतर यामध्ये असलेले 2022, म्हणजे आपल्याला जवळपास 20 पासून ॲटलिस्ट जे काही टॉपिक विचारलेले आहेत हे सगळे करायचे आहेत. सगळ्या टॉपिकचा अभ्यास आपल्याला पुस्तकातून करायचा आहे. त्याच्यासाठी स्ट्रॅटेजी कशी असावी तर आपल्या ग्रुपवरही आपला आता 23पर्यंत मॅथ्स कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की पेपर घ्यायचा आयोगाचा आणि कोऱ्या पेजेसवरती असं क्वेश्चन वाईज ते सॉल्व करून घ्यायचं आहे, डिटेलमध्ये सॉल्व करून घ्यायचं आहे. तर हे मी सॉल्व करून घेतलेलं आहे, असं तुम्ही करणं अपेक्षित आहे. आधी पेपरमधले सगळे प्रश्न सॉल्व करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला ते कुठल्या प्रकारचे प्रश्न होते हे याच्यातून तर कळतंच, परंतु ते सॉल्व कसे करायचे तेही कळतं. त्याचे संदीप अरगडे सरांचे व्हिडिओज आहेत, ते मी तुम्हाला रेकमेंड करेल की ते पहा तुम्ही, इयर वाईज आहेत कंबाईनचे आणि त्याच्यावर मस्त त्यांनी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. अजूनही असतील, सचिन ढवळे सरांचे पण असतील, पण मी ते अरगडे सरांचे रेफर केले म्हणून ते सांगितले आहेत. सो ते खूप छान व्हिडिओ आहेत, सगळ्या इयर वाईज आहेत. सो 23पर्यंतचे सगळे PYQ तुम्हाला त्याच्यावरून कव्हर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग यामधले जे आपण काढलेले टॉपिक आहेत तर ते ॲटलिस्ट 20 पासून आलेले सगळे टॉपिक जे आहेत ते तुम्हाला तिथे करणं अपेक्षित आहे. आता आपण येऊया की ॲक्च्युअल आपली डेलीची प्लॅनिंग कशी असली पाहिजे. आता 17चा जेव्हा कंबाईनचा पहिला पेपर झाला तेव्हा आपण जर पाहिलं तर जास्त भर आपल्याला इथे जवळपास 15 प्रश्न आहेत आणि जास्त भर इथे आपल्याला रिझनिंगवरती दिसतोय. म्हणजे आपल्याला मॅथ्सचं जे काही अंकगणित जे आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणून ते कमी आहे आणि हे जे काही बुद्धिमत्ता चाचणी आहे, तर्कक्षमता आहे, ह्याच्यावरती जास्त प्रश्न आलेले दिसतात. आता हे दोनही पुस्तक कसे आहेत तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये रिव्ह्यूसुद्धा देईल. मी ऑलरेडी आपण जे बुकलिस्टचा व्हिडिओ टाकला ना त्याची लिंकही मी देईल तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर कंबाईनच्या बुकलिस्टच्या व्हिडिओमध्ये सेम आपलं हे पुस्तकं जे आहेत ते मी तुम्हाला सांगितले होते, तेव्हा ते माझ्याकडे नव्हते. जस्ट आता हे मी बाय केले, सो तुमच्यासोबत मी हे शेअर करते. इथे आणखी एक अजून एक गोष्ट म्हणजे ज्यांचं समजा मॅथ कच्चं आहे तर त्यांनी जेव्हा हे तुम्ही बुक घ्याल तेव्हा तुम्हाला इथे एक कोड मिळतो. हा कुपन कोड जर तुम्ही स्क्रॅच केला आणि तुम्हाला जर सचिन ढवळे सरांची बॅच खरेदी करायची असेल तर त्याच्यावरती तुम्हाला 299चं तिथे ऑफ मिळतो. पहिल्यांदाच सांगू इच्छिते की हा काही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे. मी हे पुस्तकं तुम्हाला आधीही रेकमेंड केले आणि जे चांगलं आहे ते मी नेहमीच आपल्या यूट्यूबवरती विदाऊट कुठल्याही स्पॉन्सरशिप शेअर करत असते. जसं आपण TCSच्या वेळेससुद्धा एक बुक मी तुम्हाला सांगितलं होतं बी पब्लिकेशनचं, त्याच्यानंतर आपलं आत्ता हे सिम्प्लिफाईड इयर बुक आहे त्याच्यावरती आपले त्याचे तर जवळपास 40,000 व्ह्यूज आले आहेत त्या व्हिडिओला, तर ते सुद्धा मी सांगितलं का, कारण काहीतरी जे चांगलं आहे ना तर ते आपल्याला शेअर करायचं अपेक्षित आहे, करायलाच पाहिजे. आणि हे जे पुस्तकं आहे ते खूप चांगले आहेत आपल्या कंबाईनच्या दृष्टीने. तर एका पुस्तकाची किंमत 550 आहे जे बुद्धिमत्ताचं आहे, आणि हे जे दुसरं पुस्तक आहे अंकगणितचं तर या पुस्तकाची किंमत 500 रुपये आहे. याच्यावरती सुद्धा स्क्रॅच कोड इथे तुम्हाला दिसतो. सो हे दोनही पुस्तक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत घेणं. आता हे रिवाईज बुक आहे 2023 सुधारित आवृत्ती. तुमच्याकडे जर हे नसेल, तुमच्याकडे जुनं असेल तर तेही चालेल. तुमच्याकडे दुसरं असेल समजा पुस्तक जे तुम्ही वापरत आहात आधीपासून आणि त्यातले आणि आयोगाचे प्रश्न जर का सेम तुम्हाला वाटत असतील तर तुम्ही त्याच्यासोबत जाऊ शकता. परंतु तुमच्याकडे पुस्तकच नाही आहे गणिताचं किंवा जे आहे ते आयोगाच्या धर्तीवरचं नाही आहे किंवा जसे प्रश्न कंबाईनमध्ये येतात तशा प्रकारचं जर पुस्तक ते नसेल तर तुम्हाला हे पुस्तक घेणं आवश्यक आहे. ओके, आणि मला असं वाटतं की सरांचं एक वर्कबुकसुद्धा येतं ज्याच्यामध्ये वरती प्रश्न आणि खाली ब्लँक सोडलेलं असतं, तर ते सुद्धा जर मिळालं तर ते घ्या ॲट the end, म्हणजे तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस कराल तेव्हा. आता राहिला प्रश्न हे पुस्तक कसं वापरायचं, तर सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये जे काही इथे इंडेक्स असतो इंडेक्सवरती जायचं आणि आपण जे काही इथे इम्पॉर्टंट असे टॉपिक काढलेले आहेत, समजा ज्याच्याकडे समजा चांगलं आहे त्याचं गणित आणि तो 17पासून करू शकतो तर त्यांनी सरळ सरळ यामधले जे टॉपिक आहेत ते याच्यामध्ये टिक करत जायचं आहे. आणि त्याच्यानंतर जसं आपण रिझनिंगचं केलं तसंच मॅथचं करायचं आहे. इंडेक्सवरती जाऊन जे जे टॉपिकवरती प्रश्न येत आहेत ते ते आपल्याला तिथे टिक करायचे आहेत. आता याच्यामध्ये ज्यांचं पहिलं म्हणजे तुम्हाला इथे सुद्धा त्यांनी दिलेलं आहे की किती वेटेज आहे, तर परंतु हे न करता आपण स्वतः केलेलं आहे ना ॲनालिसिस, मग त्याच्यावर सरत जायचं. आणि याच्यामध्ये सगळ्याच परीक्षांचं असतं पहा, पूर्व मुख्यमधलाही वेटेज तुम्हाला तिथे दिलेला आहे की कुठला चॅप्टर किती मार्क्सला आहे. तर तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल की हे जे काही अंकगणित आहे हे आपल्याला नुसतं कंबाईनसाठीच नाही, म्हणजे पूर्व परीक्षेसाठीच नाही, तर मुख्य परीक्षेसाठी सुद्धा खूप आवश्यक आहे करणं. त्यामुळे तुम्हाला हा विषय स्कीप करायचा नाही आहे. ओके, ज्यांचं गणित कच्चं आहे त्यांनी क्लास लावा, जे काय करायचं आहे ते करा. 2 तास नसेल जमत 4 तास करा, जास्त एफर्ट्स घ्या, कारण आपलं कच्चं असेल तर आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागतील, पण तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर आता हे जे पुस्तक आहे ना, तुम्ही क्लास जरी नाही लावला तरीसुद्धा तुम्ही पुस्तकाच्या माध्यमातून पण करू शकता. परंतु ज्यांना समजा जमतच नाही तर ते एक आणखी गोष्ट करू शकतात. क्लास नाही लावायचा आहे तर सचिन ढवळे सरांचे मॅरेथॉन्स आहेत, काही लेक्चर्स आहेत यूट्यूबवरती, ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर या पुस्तकाच्या थ्रू जाऊ शकता. आणि इतक्या चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलेलं आहे या पुस्तकामध्ये. आता हे कालच बुक माझ्याकडे आलं, त्याच्यामुळे मी खूप डिटेल नाही पाहिलं, पण वरवर जेव्हा पाहिलं तेव्हा लक्षात येतं. आणि ऑलरेडी मी हे पुस्तक दुसरे पाहिलेले आहेत, जे हे रिवाईज आत्ता पाहिले, तर ह्याच्यामध्ये सगळेच क्वेश्चन असेच आहेत जे आयोगाच्याच पॅटर्नला धरून आहेत, त्यामुळेच मी हे पुस्तक रेकमेंड केलं. त्यानंतर संदीप अरगडे सरांचं सुद्धा पुस्तक आहे, पण ते एकत्रच दोन्ही विषय आहेत आणि तेवढे प्रश्न आपल्याला त्याच्यामध्ये कमी दिसतात. मे बी आता रिवाईज झालं असेल, त्यात एक्स्ट्रा क्वेश्चन असतील, मी नाही पाहिलं आहे, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल नाही बोलणार. पण या पुस्तकामध्ये भरपूर क्वेश्चन आहेत प्रॅक्टिससाठी आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करू शकता. सगळे प्रश्न जे आहेत ते आयोगाच्या धर्तीवरच आहेत, त्यामुळे तुमची चांगली प्रॅक्टिस होईल. त्याच्यामध्ये रिझनिंगचे इतके सगळे प्रॉब्लेम जर आपण सॉल्व्ह केले तर आपल्याला एक ॲबिलिटी बनेल. हां, यातलेच क्वेश्चन येतील का असे जे असे ते नाही सांगू शकत आपण, परंतु याच टाईपचे तर येणारच आहेत, ते आपल्याला ॲनालिसिसही सांगते. आणि मॅथ्सचं ॲनालिसिस जेव्हा आपण केलं तेव्हा आपण पाहिलं की तेच ते टॉपिक रिपीट होत आहेत. जसं अंकमाला आहे तो पहिल्यापासूनच आहे, त्याच्यावर प्रश्न आहेतच शेवटपर्यंत. काळकाम वेग हा टॉपिक आहे, आहेच प्रश्न शेवटपर्यंत. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंट आहे, वेन डायग्राम आहे, रेल्वे आहे किंवा सरासरी आहे, नफा तोटा आहे, शेकडेवारी आहे, हे जे काही मॅथ्सचे हे आहेत टॉपिक आहेत, तर त्याच्यावर वारंवार प्रश्न येत आहेत. सो तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, पुस्तक घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हे पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये इंडेक्सला आधी टिक करून घ्या. त्याच्यानंतर समजा आता तुमच्याकडे कुठलाही काही नाही आहे, तुमच्याकडे क्लासेस वगैरे, तुमच्याकडे फक्त पुस्तक आहे, तर त्या विषयाचं किंवा त्या चॅप्टरचा आधी यूट्यूब व्हिडिओ पाहायचा, त्या सरांचा पहा किंवा इतर कुठल्या सरांचा तुम्हाला समजत असेल तो पहा. त्याच्यानंतर पुस्तकामधलं ते चॅप्टर काढायचं, रफ पेजेस घ्यायचे, सगळे क्वेश्चन बाकायदा म्हणजे सिरियली सोडत जायचं. ही जी काही ट्रिक आहे ना, ही मी वापरलेली आहे. जेव्हा माझी सॉर्टिंग असिस्टंटची एक्झाम मी पास झाले होते तेव्हा मी असंच केलं होतं की मॅथ्ससाठी मी तेव्हा फास्ट ट्रॅक हे बुक वापरायची आणि मी तेव्हा विद्यार्थ्यांना ते रेकमेंडसुद्धा केलं होतं, कारण ते खूप चांगलं पुस्तक आहे सरळ सेवेच्या दृष्टीने. तर आपल्या या सरांचं काय नाव नाही आठवत आहे मला, तर फास्ट ट्रॅक हे बुक तुम्हाला माहीतच असेल.
तर त्या पुस्तकाचं मी प्रश्न क्रमांक 1च्या पहिल्या पेजपासून तर लास्टपर्यंत पूर्णच्या पूर्ण त्याची काय म्हणता येईल आपल्याला एक ॲन्सर की बनवल्यासारखं ते पुस्तकाचं मी पूर्ण गणित त्यातले सोडवले होते आणि त्याचा मला खूप परीक्षेमध्ये फायदा झाला होता. तर आपल्याला याच्यामध्ये पेज 1पासून तर पेज लास्टपर्यंत जायचं नाही आहे, ही MPSCची स्ट्रॅटेजी नाही आहे. सरळ सेवेत ते चालून जातं, परंतु MPSCमध्ये असं न करता तुम्हाला तिथे काय करायचं आहे, सरळ सरळ आपला टॉपिक पाहायचा आहे आणि त्यातले सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. रोज डेली 2 तास तुम्हाला द्यायचे आहेत. मग आता वेटेज जास्त गणिताला द्यायचं की रिझनिंगला द्यायचं, हा तुमच्या पुढे प्रश्न येत असेल तर पहा, आपण जेव्हा सुरुवातीचे प्रश्न पाहतो ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की रिझनिंगवर भर होता, पण आता थोडा थोडा भर जो आहे तो जवळपास इकडे आपल्या मॅथ्सवरती म्हणजे आपल्या अंकगणितावरती सुद्धा वाढतोय. अंकगणिताचे सुद्धा याच्यामध्ये टॉपिक आपल्याला दिसतात. सो ॲट that point तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुमचं मॅथ्स चांगलं आहे, रिझनिंग तुम्हाला जमत नाही, तर तुम्ही मॅथ्सची प्रॅक्टिस चांगली करू शकता. आणि जर तुमचं रिझनिंग कच्चं असेल परंतु त्याला तुम्हाला वेळ देऊनही ते जमतच नसेल तर त्याचा तुम्ही क्लास लावा, क्लासच्या माध्यमातून जा. किंवा जर दोन्हीही ॲव्हरेज असेल तर तुम्ही दोन्ही रोज एक एक तास करू शकता. जे कच्चं असेल ते तुम्ही आता प्रॅक्टिस करा, त्याची हळूहळू हळूहळू तुम्हाला जेव्हा ग्रीप येईल तेव्हा तुम्ही मग दोघंही सायमल्टेनियसली घेऊ शकता. काही कठीण नाही आहे, आपल्या वेळेनुसार आपल्या बुद्धिमत्तेनुसार आपल्याला त्या गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. पण गणित स्किप करू नका. रोजचं तुमचे किमान 2 तास कंबाईन टार्गेट असणाऱ्या विद्यार्थ्यांनी करायलाच पाहिजे. आणि ज्यांचं राज्यसेवा टार्गेट आहे त्यांनी कृपया इकडे येऊ नका, कारण गणित आपला CSAT qualifying आहे आणि त्याचे मार्क्स येतात. पॅरेग्राफ जरी केले तुम्ही ते शेवटच्या 1-1.5 महिन्यात जरी तुम्ही प्रॅक्टिस केली, इग्नोर करायचं नाही बरं, मी असं नाही सांगते की अजिबातच करू नका, शेवटी तेही क्वालिफाईंग आहे. ते जर क्वालिफाय नाही झाले तर तुम्हाला इकडे राज्यसेवेचा GSचा पेपर चेक किती आउट ऑफही भेटले तरी काहीच फायदा नाही आहे. त्यामुळे आधी जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा लास्टचे 2 महिने तुम्ही करू शकता. एप्रिल आहे समजा तर मार्चच्या एंडिंगपासून तुम्ही सुरू करू शकता. आपल्याला भरपूर वेळ मिळतो तेवढी प्रॅक्टिस करायला. किंवा जर कंबाईन आणि राज्यसेवा दोन्हीही टार्गेट असेल तर मग चालेल, हे केलं की ते आपोआप होऊन जाईल. तिकडचे एकदा तुम्हाला PYQ काढून घ्यावे लागतील. ओके, सो ते काही जास्त कठीण नाही. आता तुम्हाला लक्षात आलंच असेल कशा प्रकारे ॲनालिसिस करायचं. कंबाईनचे सगळे ॲनालिसिसचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. पाहूया आपण गणिताचं पुस्तक कसं आहे. तर सेमच पॅटर्नचं हे पुस्तक आहे. पहा, चांगल्या प्रकारे इथे त्यांनी ॲनालिसिस दिलं की कुठल्या पेपरमध्ये किती वेटेज आहे. तुम्ही इथे त्यांनी MPSCच्या राज्यसेवेच्या CSATचं सुद्धा दिलेलं आहे, UPSCचं सुद्धा दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे पुस्तक UPSCसाठी सुद्धा वापरू शकता. हां, आता याच्यामध्ये राहिला प्रश्न, समजा असा चॅप्टर आहे जिओग्राफीचा क्षेत्रफळ वगैरे, तर या चॅप्टरवरती आपल्याला माहिती आहे की सर्कलच्या आणि स्क्वेअर आणि याच्या बेसिक बेसिक गोष्टीवरती प्रश्न दिसतात. मग जास्त डीप न जाता आपल्याला ते करायचं. आणि बाकी मग ट्रेन, लॉजिक, बोट हे जे काही आहेत आपले काळकाम वेगचे गणितं, याच्यामध्ये मग जास्त कशावरती दिसतो आपल्याला, एकमान पद्धतीमध्ये हे व्यक्ती वगैरेवरती प्रश्न दिसतो, मजुरावरती, रेनवरती, मग त्याची जितकी प्रॅक्टिस करता येईल तितकी करणं अपेक्षितच आहे ना, कारण की आपल्याला शेवटी टाईम कसा वाचवता येईल हेही लक्षात घ्यायचं आहे. आणि हो, त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जरीही कुठल्याही सरांची बॅच घेतली, कुठल्याही सरांचा कोर्स परचेस केला, प्रॅक्टिस केली चांगली, पेपरमध्ये असणारे तुम्हाला सगळे गणितं येत आहेत, तरीसुद्धा तुम्हाला कुणीही असं सांगणार नाही की जेव्हा एक तासामध्ये तुम्हाला पेपर सॉल्व करायचा आहे, 100 प्रश्न जेव्हा तुम्हाला सॉल्व करायचे आहे तेव्हा सर्वात आधी हे 20 प्रश्न जे आहेत मॅथ्सचे ते आधी सॉल्व करा, हे तुम्हाला कुणीही सांगणार नाही. हा पार्ट तुम्हाला शेवटी सॉल्व करण्यासाठी आहे, कारण की हे 20 प्रश्न जरी आहेत तरी हे तुमचे जर का यांनी एका प्रश्नाने जर का तुमचा एका मिनिटापेक्षा जास्त वेळ खाल्ला एखाद्या प्रश्नाने, आणि असे प्रश्न असतात, ओके, गणितामध्ये असे प्रश्न असतात, त्यामुळे 20 पैकी 5 एक प्रश्न तरी असे असतील जे तुम्हाला तिथे त्यांनी ब्रेक लावण्यासाठीच दिलेले असतात. सो अशा प्रश्नाच्या वेळेस तुम्हाला तिथे तेच गोष्ट करायची आहे की स्किप करून पुढे जाणं. जरी त्याचं उत्तर तुम्हाला येत आहे पण त्याच्यामध्ये जर वेळ जात असेल तर तुम्हाला ते पुढे जाणं, पुढचे सॉल्व्ह करणं, मग उरलेल्या वेळात तो मोठा क्वेश्चन टॅकल करणं, ही तिथे स्ट्रॅटेजी आणण्यासाठी ही प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. आणि तुम्ही जेव्हा एखादी टेस्ट सिरीजसुद्धा लावाल, टेस्ट सिरीज लावण्यापेक्षा मॅथ्ससाठी तर तुम्ही मॅथ्सचे प्रश्न टेस्ट सिरीजमधून सोडवण्यापेक्षा तुम्ही पुस्तकातून जा, खूप त्याचा फायदा होईल. कारण टेस्ट सिरीजमधले गणितं जर का या लायकीचे नसतील तर मग ते सोडवायचेच नाही. आणि कुठल्या टेस्ट सिरीज काय असतं माहिती आहे का, जनरली 100 प्रश्न कंप्लीट करायची ते धावपळ असते, 10 टेस्ट तयार झाल्या पाहिजे आणि त्याचे पैसे भेटले पाहिजे. त्याच्यामुळे टेस्ट सिरीज तितक्या आयोगाच्या लायकीच्या असतील असं मला नाही वाटत, असतील काही तर तुम्ही त्या लावू शकता तुमच्या अनुभवातून, मी नाही पाहिल्या आणखी. त्याच्यामुळे आपण जेव्हा कुठलीही टेस्ट सिरीज लावतो त्यापेक्षा आयोगाचे पेपर्स आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. सो त्यातले क्वेश्चन अशा प्रकारे सॉल्व करून घ्या. आता मी सगळे तुम्हाला नाही दाखवू शकत, इथे नाही आहेत ते सगळेचे सगळे झाले आहेत सॉल्व करून, तर तुम्ही ते करू शकता. 23पर्यंतचे सगळे असे सॉल्व करा. त्याच्यानंतर या ॲनालिसिसच्या थ्रू आपल्या इंडेक्सवरती एकदा टिक करून घ्या की कुठले कुठले टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत, जे करायचे आहेत, आणि मग त्याच्यानुसार चालू द्या तुमचं. आणि हो, त्याचनुसार आपल्या टार्गेट ग्रुपला जसं मी सांगितलं तसं मी तुम्हालासुद्धा रेकमेंड करेल की सर्वात आधी तुम्हाला हे जे काही एका तासात प्रश्न टॅकल करायचे आहेत यासाठी तुमच्याकडे असे 2 पेजेस तयार असले पाहिजे ज्याच्यावरती 1 ते 30 तुमचे वर्ग, 1 ते 20 तुमचे घन आणि 1 ते 30 तुमचे पाढे एवढं असलं पाहिजे. त्याचसोबत तुमची ABCD च्या खाली Z Y X X W V U T S R अशी जी काही उलटी ABCD असते ना पूर्ण, ती उलटी म्हणा सरळ म्हणा ABCD लिहायची तुम्हाला माहिती पाहिजे की M खाली इकडे मग N आला पाहिजे, अशा टाईपमध्ये ती ABCD लिहायची. आता हे तुम्ही परीक्षेमध्ये तुम्हाला ते जर का अलाव करत असतील तर तुम्ही ते आधी थोडासा वेळ ते आधी आपल्याला पेपर भेटतो ना ते मागे रफमध्ये करू शकता, एखाद्या सरांना विचारून वगैरे हे लिहून ठेवू शकता. हे लिहायचं नाही बरं, हे लिहायचं नाही, हे तुम्हाला पेजेस याच्यासाठी तयार करा म्हणत आहे की हे तुम्हाला पाठ करायचं आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुम्हाला हे एकदा वाचून घ्यायचं आहे, ज्यांचं झालेलं नसेल त्यांचं, परंतु मॅक्झिमम विद्यार्थ्यांचं झालेलं असतं, गणित चांगलं असतं विद्यार्थ्यांचं, पण गणित चांगलं आहे, मला जमत आहे म्हणून त्याच्या आहारी न जाता आपल्याला पेपर टॅकल कसा करायचा हे खूप महत्त्वाचं आहे. कारण शेवटी 60 मिनिटं आणि 100 प्रश्न हाच खेळ आहे आणि त्या वेळेमध्ये आपल्याला पूर्ण प्रश्न जे आहेत ते सोडवणं शक्य नाही आहे. अटेम्प्ट कमी ठेवून जमणार नाही, अटेम्प्ट वाढवावं लागेल. तुम्ही आता टॉपरचे इंटरव्ह्यू पहा, विद्यार्थ्यांना सांगत आहेत ते की तुम्ही 90+ अटेम्प्ट करा आणि 90+ अटेम्प्ट करण्यासाठी हे गणितच असा विषय आहे जो तुम्हाला तारणार आहे आणि गणितच असा विषय आहे जो तुम्हाला खड्ड्यात घालणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती इतकी तुम्हाला कमांड घ्यायची आहे की मी खूप लवकर लवकर ते सॉल्व करू शकलो पाहिजे. सो हे पुस्तकं मी हायली रेकमेंड करेल, खूप चांगले पुस्तकं आहे, तुम्ही नक्की वापरा. या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला असे इथे चॅप्टर पटकन पाहता येतं, या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करता येईल. आता साईज जर का पाहिली ना दोन्ही पुस्तकाची, खूप मोठी मोठी साईज आपल्याला वाटेल, परंतु रोजचा 2 तास तुम्ही वेळ द्या आणि एकदा का तुम्हाला याच्यामध्ये सोडवता यायला लागले ना प्रश्न की साईजचं काही मॅटर करत नाही, तुम्ही फास्ट सोडवू शकता. आणि आपल्याला काय पूर्ण पुस्तक करायचं आहे का, जे प्रश्न आपले जे टॉपिक या शेवटच्या 3 वर्षात आले आहेत, समजा 3-4 वर्षात, तेच आपल्याला करायचे आहेत आधी आणि मग उरला वेळ तर बाकीचं करत पाहू आपण. ओके, सो अशा प्रकारे जा. टेस्ट सिरीज लावत असाल तर ते आयोगाच्या टाईपचे आहे की नाही ते चेक करा. टेस्ट सिरीज सध्याच त्याच्या भांदात पडू नका. सध्या आपल्याकडे आयोगाचे पेपर्स आणि आपल्या पुस्तकामध्ये असणारे प्रॅक्टिसचे प्रश्न हेच सफिशियंट आहे, याच्या थ्रूच जा. त्यानंतर आणखी अड्डा 24/7 नावाचं चॅनल आहे पहा, त्याच्यावरती काय म्हणते मॅथ्सचे प्रश्न आहेत I think, तर त्याच्यावरचे तुम्ही मॅथ्स पाहू शकता. बरेचसे टॉपर ते रेकमेंड करतील तुम्हाला चॅनल. तर अड्डा 24/7 24/7 या चॅनलवरती सुद्धा तुम्ही मॅथ्सची प्रॅक्टिस करू शकता. पाहून घ्या एकदा, मी नाही पाहिलेत पण सांगते तुम्हाला की चांगलं आहे म्हणून. तर एकदा चेक करून आपण पाहू, जर चांगलं वाटत असेल तर पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेल तुम्हाला की कशा प्रकारे त्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता म्हणून. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल. पुस्तकं खूप छान आहेत, जरी त्याच्यावर बेस्ट सेलर लिहून असतं, असं प्रत्येकच पुस्तकावर लिहून असतं, परंतु खरंच हे चांगले आहेत पुस्तकं आणि MPSCच्या कॅटेगरीत असणारच बेस्ट सेलर आहे मॅथ्ससाठी. तर तुम्ही हे नक्की बाय करू शकता. जे नवीन विद्यार्थी आहेत किंवा तुम्ही घेतलं असेल कुठलं तर काही टेन्शन नाही घ्यायचं, कारण पुस्तकं काही स्वस्त नाही आहेत. आणि हो, एक आणखी की हे पुस्तकं काही 1000 रुपयाचे नाही झाले आहेत, 1050चे नाही झाले, त्याच्यावरती मस्त आपल्याला डिस्काउंट भेटतो. सो तुम्ही डिस्काउंटमध्ये हे पुस्तकं घ्या. ऑनलाईन घेतले तर डिस्काउंट मिळणार नाही, त्याच्यामुळे ऑनलाईन कोणी लिंक बिंक मागू नका. ऑनलाईन पुस्तकं घ्यायचे नाहीत MPSCचे. मस्त जायचं दुकानात, ABC market असेल, अकोल्यातला आमच्या चिवचिव बाजार असेल किंवा कुठेही मिळतं, 30% तर कोणीही डिस्काउंट देतच. सो त्याच्या पूर्ण किमतीला कधीच पुस्तक घ्यायचं नाही.
सो पहा, मस्त प्रकारे याच्यामध्ये प्रॅक्टिस आहे. सो ही प्रॅक्टिस करा, खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मार्क्स मिळतील. जे प्रश्न असे असतात आपल्याला ब्रेक लावतात, तशा प्रश्नामध्ये कसं थांबायचं ते तुम्हाला हे सॉल्व करता करताच ते तुम्हाला स्ट्रॅटेजी येऊन जाते. आणि आपण MPSC करतोय, काही आपण काही पहिली दुसरीतली एक्झाम नाही देत आहे की हे सगळंच्या सगळं समजावून सांगा म्हणून. सो तशा आता तसे वेळही नाही आहे आणि तशा गोष्टीत तुम्ही पडायलाही नको. सो चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा आणि मस्त पुस्तकं आहेत हे नक्की घ्या आणि आपला अभ्यास चालू राहू द्या. I hope तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल. काही तुमच्या प्रश्न असतील तर कमेंट करा. आणखी बऱ्याचशा कमेंट अशा येतात की PDF कुठं मिळतील आयोगाच्या, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये जवळपास ते कमेंटला रिप्लाय देते की ते PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहेत. सो टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेलच, नसेल तर तुम्ही DREAM MPSC नावाने सर्च करू शकता. जो चॅनलचा लोगो आहे तोच आपल्या टेलिग्राम चॅनलचा सुद्धा लोगो आहे. सो तिथे तुम्हाला आपल्या PDF मिळतील, पिन केलेल्या आहेत राज्यसेवेच्या, त्याच्याच खाली कुठेतरी कंबाईनच्या मिळून जातील. ओके, सो अशा प्रकारे प्रश्न सॉल्व्ह करून घ्या आणि गणिताचा आपला असा अभ्यास चालू राहू द्या. गणिताला एकही दिवस तुम्ही गॅप पडू देऊ नका. पडला असेल तर दुसऱ्या दिवशी करा, पडतो कधीतरी गॅप, कारण आता असे सीझन आहे सगळीकडे, कुणाच्या घरी लग्न, कुणाच्या घरी काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच, कुणाचे आजारपण असेल, काही असेल. सो ब्रेक लागला जरी असेल तरी दुसऱ्या दिवशी आपल्याला गिअर अप व्हायचं आहे आणि परत स्टार्ट करायचं आहे. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, ज्यांना ज्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे ते होऊ शकतात. तुम्हाला नंबर मगाशी दिला होता, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. फक्त प्रॉब्लेम हा आहे की आता आपण जवळपास पॉलिटी खतम करण्याच्या मार्गावर आलेलो आहे. मॅथ्सचं आपले आता टॉपिक चालू झालेले आहेत, कारण आपलं इयर वाईज पेपर सॉल्व करून झालेले आहेत. सिम्प्लिफाईडच्या जवळपास 8व्या चॅप्टरवरती आपण आहोत, 8व्या 9व्या चॅप्टरवरती आलेलो आहोत. सो थोडंसं पुढे आपण गेलेलो आहे. तर जे विद्यार्थी समजा नव्याने जॉईन होत असतील ग्रुपमध्ये तर त्यांनी टेन्शन न घेता पुढच्या महिन्याचं सुरू करायचं आहे. जे राहिलेला विषय आहे तो पुढे, आणि जे काही रिझनिंगचं आहे ते रोटेशननी तसंच चालू राहणार आहे. रिझनिंग म्हणते मी आपल्या करंटचं, आणि मॅथ्सचंसुद्धा तसंच चालू राहणार आहे. सो काही प्रॉब्लेम नाही आहे. जे नवीन विद्यार्थी जॉईन झालेले असतील तुम्हाला तुमचे टार्गेट्स कंप्लीट करण्याची पुन्हा एक संधी मिळणार आहे पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा. Okay, so thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.